मित्र हो, आज आपण ऐकणार आहोत रामदास राजेगावकर लिखित विकासाच्या नावाखाली माणूस स्वतःला संपवतोय भाग चार. मागील भागापासून आपण जंगलतोडीमुळे होणाऱ्या दुष्परिणामांची माहिती बघत आहोत. जंगलतोडीमुळे किंवा वृक्षतोडीमुळे जमिनीची झीज होऊन जमिनीवरची माती समुद्रात जात आहे. असे सतत सुरू राहिल्यास समुद्राच्या पाणी पातळीमध्ये प्रचंड प्रमाणात वाढ होऊन ते पाणी जमिनीवर येईल आणि जीवसृष्टी धोक्यात येईल, हे आपण बघितलेले आहे. यासोबतच इतरही होणारे परिणाम आपण बघणार आहोत. जंगलतोडीमुळे वन्य पशु पक्ष्यांचे नैसर्गिक अधिवास नष्ट होणार आहेत. त्यांचे नैसर्गिक अधिवास नष्ट झाले तर ते कुठे राहणार? ते सर्व प्राणी पक्षी इतरत्र ठिकाणी सैरा वैरा धावत सुटतील. त्यांना कोणत्याच प्रकारची सुरक्षा राहणार नाही. सशक्त व हिंस्र पशु हे लहान लहान पशूंना खाऊन टाकतील. कमकुवत व लहान लहान प्राण्यांना अधिवास नसल्याने किंवा त्यांना राहण्यासाठी सुरक्षित जागा नसल्याने ते आपल्या स्वतःला मोठ्या शक्तिशाली व हिंस्र पशूंपासून वाचवू शकणार नाही आणि त्याच कारणाने लहान लहान पशूंची पैदाससुद्धा होणार नाही. परिणामी कालांतराने हिंस्र पशूंना खाण्यासाठी लहान पशूच राहणार नाही. निसर्गाने तशी सर्व सजीवांची अन्न पाण्याची व्यवस्था केलेलीच असते. मोठे प्राणी लहान प्राण्यांना खातात, लहान प्राणी त्यांच्यापेक्षा लहान असलेल्या प्राण्यांना खातात, ते लहान प्राणी कीटकांना खातात. अशी ही निसर्गाने अन्नसाखळी तयार केलेली आहे. लहान लहान प्राणी संपल्यानंतर नैसर्गिक अन्नसाखळी निश्चितच तुटणार, यात शंकाच नाही. हिंस्र व शक्तिशाली प्राण्यांना खायला मिळाले नाही तर ते मानवी वस्तीकडे वळणार, हेही तितकेच खरे. मानवाला सुद्धा त्यांच्यापासून सुटका करून घेता येणार नाही. परिणाम काय होईल याचा विचार न केलेलाच बरा. म्हणून मानवाने स्वतःच्या भविष्याचा विचार करूनच कृती करावी. जंगलामुळेच पर्यावरणात संतुलन राखल्या जात आहे. झाडांमुळे हवेमध्ये आर्द्रता असते. त्याचप्रमाणे हवा शुद्धीकरण करण्याचे कार्य झाडामार्फतच होते. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये झाडांमुळे किंवा जंगलांमुळे उन्हाचा त्रास फारसा जाणवत नाही, कारण की झाडांमुळे वातावरणातील तापमान नियंत्रित राहत आहे. उन्हाळ्याच्या दिवसात शेतात काम करणाऱ्या शेतकऱ्यांना झाडांमुळे सावली मिळत आहे, तसेच पशुपक्ष्यांना सुद्धा सावली मिळत आहे.
त्याचप्रमाणे जमिनीवरील किंवा जमिनीतील पाण्याचे बाष्पीभवन कमी प्रमाणात होते आणि त्यामुळे जमिनीवरील किंवा जमिनीमधील पाणी जास्त काळ टिकू शकते. वन्य प्राण्यांची आणि पक्ष्यांची त्यावर तहान भागविल्या जाते. त्याचप्रमाणे शेतात काम करणाऱ्या शेतकऱ्यांना, गुराढोरांना सुद्धा पाणी मिळू शकते. झाडांपासून किंवा जंगलांपासून आपल्याला व संपूर्ण जीवसृष्टीला जिवंत राहण्यासाठी प्राणवायू मिळतो. तोही अगदी फुकटातच मिळतो. प्राणवायूचे सिलेंडर मार्केटमध्ये घ्यायला गेले तर खूप पैसा लागतो. मोठमोठ्या हॉस्पिटलमध्ये या सिलेंडरची आवश्यकता असते. मागील दोन वर्षांमध्ये कोरोनासारखी महामारी आली होती. त्यावेळेला या ऑक्सिजन सिलेंडर अभावी कितीतरी लोक मृत्युमुखी पडले. त्यावेळेस पैसा असूनसुद्धा वेळेवर एवढ्या मोठ्या संख्येत सिलेंडरची उपलब्धता होऊ शकली नाही. निसर्ग आपल्याला या झाडांच्या मार्फत फुकटात ऑक्सिजन वायू पुरवितो आणि आपण त्याला संपवायला निघालो आहोत. याचा काय अर्थ होतो? या बाबीचा विचार प्रत्येकाने करणे गरजेचे आहे. धन्यवाद.